घालीत.
ग्रंथकर्ते म्हणू लागलेले आहेत, एका जनार्दनी काय केलं जनार्दन महाराजांना. गावबा महाराजांचा विषय आहे महाराज. काय विषय आहे? गोड न खाये बाळा वाचुनी. आईचं प्रेम किती गहन आहे. आईचं प्रेम असं आहे की तो कधीच विकत्री मिळत नाही. आणि तो आईचं प्रेम असं आहे म्हणू लागले, आपल्या मुला वाचून कुणाच्या इथं पंगत असली ना महाराज, थोडं तरी आपलं लेकरू झोपले म्हणून तो पदरात आणणारी माऊली आहे. आणि तसंच माझ्या जनार्दन स्वामींना जो आहे ना गोड ग्रास दिला. कोणता? गावबा महाराज बोलू लागले.
जे अत्यंत खावणीने त्याचे मुखी घास देणे, न खाता पायावरी बळे पाडणे घास कोंदणे मुखा माझी.
काय म्हणू लागले? बालक जो आहे त्याला खाण्याचीही या ठिकाणी जो आहे ना बुद्धी नसते, पण बळेच बळेच त्याला घास भरवण्याचा कार्य माझी आई करत असते ना. आणि त्याच आईप्रमाणे मला गावबा महाराजानं ही जो आहे ना गोड ग्रास या रामायणाची या ठिकाणी जो आहे ना लेखन काम करण्याचं कार्य माझ्याकडे दिलं. असा हा तो गावबा महाराज आपली आई म्हणून हा नाथ महाराजांना जो आहे ना पूर्णपणे हा आईचं आणि आईची पात्रता देऊन तो आईचं या ठिकाणी जो आहे ना त्याला भूषण देऊन गावबा महाराज गुणकीर्ती करू लागले.
वांजेसी हे न कळे चिन्ह, व्याली जाणे वेदन, कृपाळो एका जनार्दन जिये अभिधान विश्वमाता.
ओवी आलेली आहे, वांजेशी हे ना कळे चिन्ह व्याली जाणे व्यथन. का काय म्हणू लागले? वांज कोणती? वांज कोणती? ज्याच्याकडे भक्ती रस नाही, ज्याच्याकडे नाम नाही, त्या त्याला वांज आहे, त्याला वांज नाम अभिधान आहे. तुम्ही म्हणता ज्याला लेकरू नाही तो वांज नाही, राम नामाचा गंध ज्याच्याकडे नाही आणि त्याला काय या ठिकाणी इथलं जो आहे ना हा भक्ती काय आहे ही कळणार, नामाची चव काय आहे ही कळणार. अमृतावनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा कावा मागे, सांग पंढरी राया काय करू यासी, का रूप ध्यानासी नये तुझे. अरे अमृतावर जो गोड आहे त्याची चव जो आहे व्याली जाणत असते, वांजेला त्याची चव कळत नाही, असा हा गावबा महाराज बोलत आहे.
बाह्याधिक पुत्र व्याली जिये ब्रह्मांडे सृजिली, निज कर्म तृणे मानिली मज हे चालील.
चाले ना का ब्रह्माधिक व्याली या ठिकाणी जो आहे ना अनेकाची या ठिकाणी जो आहे ना हा ब्रह्मकर्त्यानं हा सृष्टीचा या ठिकाणी जो आहे ना हा पूर्ण हा विस्तार केला. पण ती माझ्याकडे जो आहे ना तसलं भूषण चालत नाही.
या ठिकाणी एकमेव जो आहे ना, एक गाव आम्ही विठोबाचे नाम. का? अरे अनेकाचे काम नाही येते, आम्ही हा भगवंताचं नाम गाणारे आहे. का? प्रत्येक या ठिकाणी जो आहे ना, आम्ही अंतकरणामध्ये हा समुद्रासारखा या ठिकाणी जो आहे ना, हृदयामध्ये रामो सर्व असता सुखाचा आरामो. का आम्ही आमच्या हृदयामध्ये सुखाचा या ठिकाणी गगन भरून ठेवलेले आहे आणि नामाविना आम्ही या ठिकाणी वांज नाही असं हा बोलू लागले म्हणताय.
तहानेल्या उदक द्यावे की भुकेल्या जेऊ घालावे, मज हे सर्वता संभावे तेने उलावे.
माऊली तानेल्या जेवू घाला का जीवन द्यावे, भुकेल्या जेवू घालावे. का? अहो आपला धर्म आहे, पाणी ताण लागले त्याला पाणी देण्याचं, भूक लागेल त्याला जेवू घालण्याचं. या ठिकाणी जो आहे ना, मग ताण कोणती आणि भूक कोणती, ताण कोणती आणि भूक कोणती या ठिकाणी जो आहे ना, नाथ महाराजांना ओळखली कुणाची? गावबा महाराजाची. का? संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. वासना नावाचे बीज माझी धुवून काढली, गावबा महाराज बोलत आहे.
यासी काय करू आता जन्मोनी झाला करता, किती याची करू चिंता काही सर्वता जाणीना.
बघा, यासी काय करू आता, किती करू याची चिंता. का? अहो एखाद्या मूढला, एखाद्या बुद्धिहीनला कळत नाही, मग तो शिकून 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 त्याची या ठिकाणी खंत करायला लागत असतो. ज्याप्रमाणे हा धरोनी शिशूचा हात अक्षर मिळवी पंडित. अरे एखादी गुरुजी असतो आणि त्या गुरुजीला कार्य करायचं असतं, महान पंडित करायचं असतं आपल्या शिष्याला, पण तो काहीच या ठिकाणी जो आहे ना बुद्धिमती बुद्धिमत्ता त्याची जो आहे ना खीण आहे. मग काय करणार? त्याला या ठिकाणी जो आहे ना काहीच करता येत नाही आणि याला मी काय करू आता असा विचार करून पुढे या ठिकाणी कोणता विस्तार चढवला, कोणत्या विस्तारामध्ये जो आहे ना कोणत्या असं चरित्र रचवलं ही सांगतोय का गावा महाराज बोलत आहे.
घास तोही घेऊन म्हणून निजमुखाचे काढणे, माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे.
माऊली अहो मुखाचा घास काढणारी आई आहे, तद्वता त्याच नयानं माझं जो आहे ना माझ्या जनार्दन माऊलीनं अहो अर्धा मुखाचा घास काढला आणि माझ्या मुखामध्ये ओपला, माझी भूक पूर्ण भागवली. कोणती भूक? रामनामाची.
असा हा तो गावबा महाराज बोलू लागले.
अति सुरस राम कथा माऊलीशी घास गोड घेता आड मी आलो चित्ता काही सर्वता जाणे ना.
आव चित्ता बघा, अति गोड ग्रास. अहो रामनामाचं गोड ग्रास कोण म्हणू लागलेला आहे? गावबा महाराज म्हणत आहे, आपल्याला गोड लागतं का? आपल्याला गोड लागत नाही. का लागत नाही? कीर्तनी बैसता निद्रे नागविले. का? अहो आपल्याला झोपीनं जो आहे ना पूर्णपणे शांत केलेला आहे. आणि असा अति गोड अमृताहून गोड ग्रास जो आहे ना माझ्या जनार्दन माऊलीनं बळत माझ्याकडे लोटलं. आणि ही विस्तार पूर्ण या ठिकाणी जो आहे ना या स्टेजवर जो या ठिकाणी अशी गोम्य कथा चालू आहे आणि तो माझ्या गावबा महाराजांना माझ्याकडे ही प्रॉपर्टी आणि लोटल्या गेली, असा हा तो गावबा महाराज बोलत आहे.
तेही कृपाळू कैसी तोडीचे काढोनी वेगेसी ओ पिता माझे मुखासी निज मानसी सुखावे.
बघा, तेही कृपाळू कैसे का दैव लागतं महाराज. कृपा उपजली, कशी उपजली? अहो त्यांच्या मुखातली या ठिकाणी गोड ग्रासाची या ठिकाणी जो आहे ना आणि पूर्णपणे अशी अमृत शैली काढून माझ्या मुखाकडे देणं म्हणजे का? आम्ही भाग्याचे भाग्याचे कशामुळे? अरे मी भाग्याचा ठरलो, मला नाथ महाराजासारखा गुरु मिळाला आणि ही कथा चरित्र माझ्याकडे जो आहे ना लिहिण्यासाठी दिली. म्हणून हा गावबा महाराज म्हणत आहे, अति तेही कृपाळू कैशी माझ्यावर या ठिकाणी जो आहे ना कृपा निश्चितपणे जो आहे ना वळल्या गेली, आशावर गंगा आली, असा हा गावबा महाराज बोलत आहे.
बाळकाच्या धनी दाईजे का शिष्याचे नी झाले पण होईजे आणि काने कळे सहजे सद्गुरुने जाणिले की प्रतिभा.
बघा, बाळकाच्या ध्यानी ध्याईजे का? बाळकाला या ठिकाणी बाळक म्हणून ओपावं किंवा शिष्य म्हणून ओपावा, तरी पण या ठिकाणी जो आहे ना पक्का असा सद्गुरू म्हणून माझ्याकडे सर्वस्व जो आहे ना हा चरित्र दिलं, माझ्याकडे सर्वस्व कार्य करून घेतल्याबद्दल मी भाग्याचा आहे, गावबा महाराज बोलत आहे.
एका जनार्दना शरण कपी रामाज्ञा धरुण बाणे आणि लापन गोड कथन पुढे असे.
ग्रंथकर्ते म्हणू लागले, एका जनार्दना शरण ही गावबा महाराजांचं ही सर्वस्व कार्य आहे. तरी जनार्दन महाराजाला पुढे आहे का?
टोपवाल्यांनी सावध राहायचं.
अहो गुरुला विसरू नाही का?
टोपवाले
गुरुच्या काय काय गोष्टी आहेत, विद्या आणि हाता आणि गुरुशी देतील आता.
अगदी फक्त दोन वेळेस राहिला. टोपवाल्यांनी सावध राहायचं.
गुरुला मात्र जपावं लागतं.
गुरु ही मायाहून मयाळ आहे, गुरु ही अगदी या ठिकाणी प्रेमानं या ठिकाणी स्नेहळ आहे. आमचे गुरुजी आहेत तिथं मारुती आप्पा सोन्नर, त्यांच्यामुळे मी भजनामध्ये जो आहे ना आता प्रवीण झालेली आहे. खरं गुरुजी त्यांना जाणून दिले होते, इथं बनकरांच्या म्हणून गुरुजी होते, कांदे गुरुजी म्हणून, त्यांना माहित असते कांदे गुरुजी, हे बनकर जायचे दिसायलेत महाराज. कांदे गुरुजीला अवघा मासा गंगेचा माझ्याकडे आमच्या आप्पानं वळवून दिला आणि भजन मला त्यांच्यापासून आलं. कधीही गुरुजीला विसरणारा नसू नये. कशामुळे म्हणले? हा गावा महाराज म्हणू लागले, एका जनार्दना शरण, ये जनार्दनाच्या ठिकाणी मी शरणागती आहे. ही कथा माझ्याकडे दिल्यामुळं मी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आजर अमर झालो म्हणून.
श्रोते कोपती जाणे सैराट भरला राणे ओढीला एका जनार्दने काही म्हणे समरणेना.
का म्हणू लागले? श्रोती या ठिकाणी श्रोत्यांना जो आहे ना मनाचे कान असतात, मनाचे काही काही श्रोत्यांना काही श्रोत्यांना मनाचे कान आहेत. कथा कशी होती कुणकड हुटकली ही त्यांना निश्चितपणे अंदाज लागत असतो. श्रोता तो श्रोता, वक्ता तो वक्ता नव्हे श्रोता विने. का तर इथं जनार्दन माऊली म्हणत आहेत, बाबा रे थोडस मी या ठिकाणी गुरु शिष्याकडे गेलो, आता मात्र हनुमंत आणि भरत या दोघांची भेट त्या पहिल्याच ओळीमध्ये झालेली आहे. नंदीग्रामामध्ये हनुमंत गेले, पण दोघांचं संभाषण काय होणार आहे हे आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
स्वस्ती श्री
तोफवाले तोफ लावा, तोफवाले तोफ लावा.
कांडे काकारती काया अनंत नंदी ग्राम राम षटस्य.
पुढील सूचक बाळासाहेब थोरात, पुढील सूचक बाळासाहेब थोरात. आणि वाचक
अध्याय घोडा पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
वाचक सुधीर ठोंबरे, वाचक सुधीर ठोंबरे.
ते शकुंतला राहिली ना एक, त्यांना सांग.
काढतो काढतो काढतो, विषय चालू करा, चालू करा, थोडं काढतो.
अहो आम्हाला जायचं.
ऐका ना, विषय चालू आहे, बेचाळीस वर आहे, काढतो लगेच त्यांना दहा.
या या या. काय करावं काय
बरं चला, शकुंतला, शकुंतला रोखणार, चला वाचक.
हा आम्ही सगळेच गेले तर.
चला चला ताई, चला लवकर.
चला लवकर. का ऐकू आलं नाही का? चला ना लवकर.